बुद्धम शरणम गच्छामी, प्रथम नमो गौतमा, नमस्कार घ्यावा हे बुद्ध देवा, अमृतवाणी ही बुद्धांची अशा एका सरस एक बुद्ध आणि बुद्ध भीम गीतांनी सजलेली धम्मपाठ आज पुणेकरांनी अनुभवली. यावेळी भंते नागघोष, भंते हान, भंते संघदूता, भंते धम्मानंद यांची विशेष उपस्थिती होती. तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुद्ध भीम गीतांनी सजलेल्या धम्मपाठ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेचे अध्यक्ष परशुराम वाडेकर, पुण्याच्या माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, महोत्सव समितीचे सरचिटणीस दीपक मस्के, माध्यमतज्ज्ञ अभिषेक भोसले यांच्यासह असंख्य बौद्ध अनुयायी उपस्थित होते. याप्रसंगी आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज असलेल्या ज्येष्ठ गायिका सुषमा देवी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच UPSC परीक्षेत घवघवीत यश संपादित केलेल्या IAS Krishnali Santram Kamble यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. सामूहिक बुद्धवंदना आणि त्रिशरणम पंचशील पाठनाने धम्मपाठ कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहाटेच्या हलक्याशा गारव्यात गायक दर्शन साटम यांच्या प्रथम नमो गौतमा, गायक प्रतीक बावडेकर यांच्या नमस्कार घ्यावा हे बुद्धा देवा व गायिका कोमल धांडे पठारे यांच्या अमृतवाणी ही बुद्धांची या गाण्यांच्या सादरीकरणाने कार्यक्रमाची भक्तिमय सुरुवात झाली. त्यानंतर इंडियन आयडॉल फेम प्रतीक सोळसे यांनी बुद्धांच्या चरणावरती आणि गायिका सोनाली सोनावणे यांनी माझ्या भीमाची पुण्याई ही गाणी सादर करून वातावरण निर्मिती केली. त्यानंतर दर्शन साटम यांनी सादर केलेल्या भीम बनला सावली, सारेगमा फेम प्रदीप बावडेकर यांच्या नांदन नांदन कबीरा काहे जग अंधा आणि सोनाली सोनावणे यांनी सादर केलेल्या तुम्ही खाता त्या भाकरीवर या गाण्यांनी तर उपस्थितांना मंत्रमुग्ध करीत नाचायला भाग पाडले. परशुराम वाडेकर म्हणाले, यंदा धम्मपाठ कार्यक्रमाचं 19वे वर्ष आहे. जगभरात बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते, त्याप्रमाणे पुणे शहरातही आम्ही धम्मपाठ कार्यक्रमाच्या माध्यमातून बुद्ध पौर्णिमा साजरी करत आहोत.
सारे जमा होऊनी सारे जमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम.